राज्यात फक्त मोदींचीच हवा आहे आणि अबकी बार पैतालीस पार अशा घोषणा देणाऱ्या भाजप नेत्यांना चपराक लगावणारा एक सर्वे समोर आलाय. एबीपी न्यूज आणि सी वोटरच्या ओपिनियन पोलमध्ये महायुतीला मोठा दणका बसलाय. शिंदे गट, अजितदादा गटासह भाजपच्या महायुतीला अठ्ठेचाळीस पैकी फक्त एकोणीस ते एकवीस जागा, तर महाविकास आघाडीला म्हणजे शरद पवार, उद्धव ठाकरे यांच्या गटासह काँग्रेसच्या आघाडीला सव्वीस ते अठ्ठावीस जागा मिळतील असा अंदाज ओपिनियन पोलमध्ये वर्तवण्यात आलाय. तर इतरांना दोन जागांचा अंदाजही वर्तवण्यात आलाय. त्यामुळे आता एबीपी आणि सी वोटरच्या या सर्वेक्षणाविषयी महायुतीकडून आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांनी काय प्रतिक्रिया दिल्यात त्या पाहूयात.
नाही, मी प्रत्येक सर्वेचा सन्मान करतो, पण ए वोटर असो, बी वोटर असो, सी वोटर असो, डी वोटर असो, ई वोटर असो का झेड वोटर असो, हे लक्षात ठेवा, फक्त मोदीजींची हवा आहे. जनतेने ठरवून टाकलेलं आहे मोदीजींनाच वोट द्यायचे. त्यामुळे लोकसभेमध्ये आम्ही चाळीसच्या पार जाणार म्हणजे जाणारच.
ते अनेक वेळेला खरे ठरतात, अनेक वेळेस ठरत नाही. आता ज्या तीन चार राज्याच्या निवडणुका झाल्या त्याचे सर्वे असावे, त्याचे सर्वे वेगळं सांगत आणि तेलंगणाचा सर्वे आणखी वेगळा सांगत होता. पण तेलंगणाचा सर्वे जो सांगत होता त्यापेक्षा दुसरा निकाल लोकांनी दिला आणि तीन राज्यामध्ये जे सर्वे सांगत होते त्यापेक्षा वेगळा निकाल लोकांनी दिला. आणि त्यामुळे सर्वे हे इंडिकेशन असतं इथपर्यंत ठीक आहे, पण सर्वेवर अवलंबून राहून कुणी निष्कर्ष काढायचा नसतो असा माझा व्यक्तिगत अनुभव आहे.
एकीकडे फडणवीस म्हणत जरी असले की राज्यातल्या अठ्ठेचाळीस पैकी चाळीस लोकसभेच्या जागा त्यांचा जिंकण्याचा दावा आहे, तर पवारांनी मात्र महाविकास आघाडीच्या बाजूने जरी सर्वे आला असला तरी त्यावर सावध प्रतिक्रिया दिली आहे. त्यामुळे आता नेमकं हा ओपिनियन पोलचा अंदाज खरा ठरतो का हे तर निवडणुकीनंतर कळेल. तरी आपल्याला एबीपी आणि सी वोटरच्या या सर्वेक्षणातून आलेल्या निष्कर्षाविषयी काय वाटतंय? एबीपी आणि सी वोटरच्या सर्वेक्षणाचा अंदाज आपल्याला योग्य वाटतोय का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.